हॅलो फ्रेंड्स, आज मी नाशिकमध्ये आलेलो आहे भक्तिधाम कैलास मठ ट्रस्ट. हे भक्तिधाम ट्रस्ट आहे, महामंडलेश्वर वापीर रवीनानंदजी महाराज. चला तर आपण मध्ये जाऊ. इथे दर्शन घेऊया. हनुमानजी मंदिर आहे इथे. हे हनुमानजीचं मंदिर आहे इथे, इथे आपण दर्शन घेऊया. विठ्ठल रुक्मिणी मंदिर. चला तर पुढे विठ्ठलाचं मंदिर. चला पुढे बघू आपण. दुर्गा माता मंदिर. विराट स्वरूप, दुर्गा मातेचं विराट स्वरूप आहे इथे, बघू शकता तुम्ही. एकदम अतिसुंदर आहे. तुम्ही पण दर्शन घेऊ शकतात. हे राम लक्ष्मण जानकी अतिशय सुंदर मूर्ती आहे इथे. राम समाधी मंदिर, हे समाधीत मंदिर आहे. तर आपण चला मंदिरात गाभाऱ्यात जाऊ. इथं कच्चा मत्स्य अवतार आहे, इथं मत्स्य अवतार आहे, वराह नरसिंह अवतार सेकंड बघू शकतात तुम्ही, बंद आहे ते, त्यामुळे ते क्लिअर दिसत नाहीये. इथे आहे वामन दत्तात्रय अवतार आणि इथे रणघोडा आहे. हे इथे आहे तिरुपती बालाजी मंदिर. देऊळ. हे बघा, बघू शकता तुम्ही, क्लिअर दिसत नाहीये तरी पण आपण गाभाऱ्यामध्ये इतकं जागा कमी असल्यामुळे आपण चला आता पुढे जाऊया. हे शंकराचं कैलास मठ परंपरा आहे इथे आणि शंकराचे लिंग आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय भव्य दिव्य अतिशय सुंदर शिवलिंग आहे. आणि ते गेटअप वा आणि इथे शंकराचं मंदिर पण आहे असं एकदम मस्त. चला दर्शन घेऊया आपण. चला तर आपण आता हे बघितलेलं आहे. ते इथं एकदम मस्त भव्य दिव्य मंदिर आहे ट्रस्टेचं, छान छान आहे. बाय.